तुम्ही बघत असाल की निवडणुकीचे वारे वाहत आहेत. आमचे जे काही मागचे शिलेदार होते, जे निवडून आलेले, आमचे कस्तुरीताई असतील किंवा इथे पवन होता, उल्हास भोईर होता, असे काही कार्यालयाचे आम्ही ओपनिंग आता इथे चालू करणार आहोत. त्याचा आज कुठेतरी शुभारंभ झाला आहे. दिवाळी गेली, गणपती, दसरा वगैरे सर्व सण आम्ही त्या सणामध्ये मुद्दाम हे कार्यक्रम ठेवले नव्हते. लोकांना काही याच्यात एवढा इंटरेस्ट नसतो, परंतु पक्षाचं कार्य पुढे घेऊन जायचे, त्यामुळे आता योग्य वेळ आहे आणि आता आम्ही आमची कामं चालू केलेली आहेत तिथे.
कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात
काय होतं माहिती आहे का, आमचे जे माजी मुख्यमंत्री आहेत ना, ते सतत सगळ्यांना त्यांचे चट्टेवट्टे सांगत असतात की मी आता परत मुख्यमंत्री होणार आहे. आणि कुठेतरी मला वाटतं फडणवीस साहेबांना त्याची चाहूल लागली असेल, त्यांनी काल डिक्लेअर करून टाकले की 2029 पर्यंत मीच आहे. त्यामुळे आता म्हणून ते की उपन्याताची उपा बसावं आणि लोकांना असे खोटी हे दाखवून त्यांना पक्षात घ्यायची कामं करू नये, त्यासाठी केलेले आहे. टाकलंय. एकतर ती केस सुप्रीम कोर्टात पेंडिंग असताना त्याची जी वॉर्ड रचना करताना सरमिसळ केलेली आहे. उद्या सुप्रीम कोर्टात निकाल दिला की 27 गाव बाहेर काढा, तर तुम्ही हे मध्ये मध्ये घुसवलेले वॉर्ड कसे बाहेर काढणार? म्हणजे यांनी एकंदरीतच वॉर्ड रचना करताना गोंधळ घातलेला आहे. आम्ही त्याच्यावर आमचे डोंबिवलीचे माजी नगरसेवक आहेत प्रकाश भोईर, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, परंतु त्याला काय दाद दिली नाहीये. एकंदरीतच हे वॉर्ड रचना वगैरे याच्यात खूप घोळ केलेले आहे त्यांनी आणि त्यांच्या मर्जीप्रमाणे ते केलेले आहे. त्याच्यामुळे 27 गावाचं काय होईल हा आम्हाला प्रश्न पडला.
आहे त्यांची युती एक जणू काय निश्चित झालेली आहे. मात्र महायुती जे म्हटलं जातं आणि ज्यांची सत्ता आहे त्यांच्यातच कुठेतरी वाद आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये ते एकत्र लढणार, मात्र ठाण्याचा अजून काय निर्णय घेतला नाहीये.
नाही, सत्तेसाठी वाटेकरी आहेत. मुंबईत तुम्ही बघितलं असेल नगरविकास खात्याच्या माध्यमातून जी मुंबईची तिजोरी खाली केली आहे, कधी नाही तेवढी आता मुंबईची तिजोरी खाली आहे. आणि सर्व पैसा MMRDAच्या खात्यात वलटा करून, जो एकनाथ शिंदेच्या अंतर्गत येतो तिथे वलटा करून त्याच्यात प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि कुठेतरी तो मलिदा त्यांना दिसतोय म्हणून ही भांडणं चालू आहेत. तुम्ही बघत असाल इकडच्याही नगरपालिका असतील, आपली अंबरनाथपासून कल्याण, डोंबिवली किंवा उल्हासनगर, इथे वाटोळा करून ठेवलेले यांनी. आणि भ्रष्टाचाराचं बघताय तुम्ही, आता मला यायला इथे 1.75 तास लागले. जे विकासाचे डोंगर उभे करण्याच्या नादात जे खड्डे पाडलेले आहेत रस्त्याला, त्यामुळे प्रचंड त्यांना त्याच्या संधी दिसते कामामध्ये, आणि त्या भ्रष्टाचाराची संधी मिळावी या अनुषंगाने चाललेली त्याच्या चढाओढ ती.
एक शेवटचा प्रश्न आहे. औरंगाबादला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव तिकडे देण्यात आलं, मात्र त्या ठिकाणी संभाजी महाराजांचं, मात्र त्या ठिकाणी पाहिलं गेलं तर उर्दूमध्ये नाव लिहिलेलं आहे.
खरं तर तुम्ही रेल्वे स्टेशनला त्रिभाषा सूत्र वापरता किंवा रेल्वे पुरतं ते आम्ही लोकांनी मानून घेतले. तुम्ही बघितलं असेल मध्ये शहरचं शहर होतं फक्त, आम्ही तो बदली करायला लावला, परंतु इथे उर्दूमध्ये लिहिलेलं आहे, तिथे कसलाच थारा द्यायला पाहिजे नाही होता. तिथले स्थानिक नेते करतायत काय, तिथले आमदार खासदार शिवसेनेचे आहेत डुप्लिकेट, त्यामुळे त्यांनी मला वाटतं आवाज उठवायला पाहिजे होता. निश्चितच त्यांनी उठवला, आम्ही तिथे आवाज आमचे सहकारी उठवतील आणि तो बोर्ड चेंज होईल.
27.